yawal येथील शेतकरी खरेदी विक्री संघाच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता भाजपा, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट व रिपाई आठवले गटाच्या सहकार पॅनलचे प्रचार नारळ शनिवार दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी न्हावी तालुका yawal या गावात सकाळी नऊ वाजता फुटणार आहे. या संदर्भातील माहिती शुक्रवार दिनांक सव्वीस जानेवारी रोजी सायंकाळी चार वाजता बाजार समितीच्या सभागृहात भाजपाच्या वतीने देण्यात आली आहे. yawal येथील शेतकरी खरेदी विक्री संघाच्या सोळा जागेकरिता एकतीस उमेदवार रिंगणात आहे. यात चार फेब्रुवारी रोजी मतदान होणार असून दोन गटामध्ये सरळ सरळ लढत आहे. यातील भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट व रिपाई आठवले गट निर्मित सहकार पॅनलचा प्रचार नारळ न्हावी तालुका yawal येथे सत्तावीस जानेवारी शनिवार रोजी सकाळी नऊ वाजता विठ्ठल मंदिरात फोडला जाणार आहे. भारतीय जनता पार्टीचे पूर्व विभागाचे जिल्हाध्यक्ष अमोल हरिभाऊ जावळे यांच्या उपस्थितीमध्ये सदर प्रचार नारळ फोडला जाणार असून या संदर्भातील माहिती कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सव्वीस जानेवारी शुक्रवार रोजी सायंकाळी चार वाजता भाजपच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी दिली. तेव्हा भाजपा, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट व रिपाई आठवले गटच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी या प्रचार नारळच्या प्रसंगी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. शेतकी संघात सहकार पॅनलचे नेतृत्व भाजपा जिल्हाध्यक्ष अमोल हरिभाऊ जावळे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष हिरालाल चौधरी करीत असून त्यांचे उमेदवार पांडुरंग सराफ, डॉक्टर नरेंद्र कोल्हे, प्रशांत चौधरी, परवीन वारके, सागर महाजन, विनोद पाटील, सुनील उर्फ बाळू नेवे, उमेश फेगडे, नरेंद्र नारखेडे, धनंजय फिरके, हेमराज फेगडे, तेजस पाटील, अतुल भालेराव, तुषार उर्फ मुन्नाभाऊ पाटील, नैना चंद्रशेखर चौधरी, आरती शरद महाजन असे आहेत. तेव्हा आता शनिवार दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी भाजपा, शिवसेना शिंदे गट, अजित पवार राष्ट्रवादी गट आणि रिपाई आठवले गटाचे प्रचार नारळ फुटणार आहे व प्रचाराची रणधुमाळी सुरू होणार आहे.
शेतकरी सहकारी खरेदी संघ मर्यादित yawal याची सन दोन हजार तेवीस अठ्ठावीसची निवडणूक होऊ घातलेली आहे. याकरता भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी अजितदादा गट आणि रिपाई आठवले गट यांचं सहकार पॅनल, या सहकार पॅनलची उद्या दिनांक सत्तावीस रोजी सकाळी ठीक नऊ वाजता न्हावी येथील विठ्ठल मंदिरामध्ये माननीय भारतीय जनता पार्टीचे जिल्हा पूर्व अध्यक्ष अमोलदादा जावळे यांच्या हस्ते प्रचार नारळ करून प्रचाराचा शुभारंभ केला जाणार आहे. तरी सर्व कार्यकर्ते, मतदार आणि सर्व गावातील प्रतिष्ठित व्यक्ती यांनी आम्हाला पाठिंबा देण्यासाठी आणि प्रचार नारळासाठी यावे ही नम्र विनंती.
या खरेदी विक्री संघाचे सभासद आपल्या yawal तालुक्यातील सर्व सभासदांना अशी विनंती करू इच्छितो की आमच्या या पॅनलला एक पहिले प्रथम दर्शनीच जोरात मदत म्हणून सर्वांनी आमचं आव्हान राहील. भारतीय जनता पार्टी तालुकाध्यक्ष आमचे राकेश भाऊ, भारतीय जनता पार्टी सहकार आघाडी जिल्हाध्यक्ष आणि मी स्वतः रितेश भाऊ, अतुल भाऊ, आम्ही सर्व आपल्याला विनंती करतो भारतीय जनता पार्टीतर्फे की सर्व सभासद बंधूंनी उद्या सकाळी साडेनऊ वाजता विठ्ठल मंदिर न्हावी येथे हजर राहावे.
तेव्हा प्रचार नारळ फोडण्यासाठी मोठ्या संख्येत पदाधिकारी, कार्यकर्ते, मतदारांनी हजर राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. दोन हजाराच्या खरेदीवर टी शर्ट फ्री, चार हजाराच्या खरेदीवर शूज फ्री आणि पाच हजाराच्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.